कितीला घेतली जोडी?
हे घेतली आठशे रुपयाला.
काय काम घेतलेलं आहे?
ते एक पंधराशेला, एक असं आठशे, सातशे.
सातशे आणि
हे हे बी सातशे, साडेसातशे.
तर मित्रांनो आणि तुम्ही कितीला घेतले?
बावीसशे.
पंधराशेला.
अडीच.
आणि कितीला घेतलेले तुम्ही?
सतराशे.
हा, सतराशेला मेंढा खरेदी केलाय.
सतराशे.
पिलूचा नाही काय अडचण नाही.
त्याचे पंचवीसशे रुपये जोडी.
जोडीचे. आणि तुम्ही कितीला घेतलेले?
बावीसशे रुपये.
बावीसशे. मित्रांनो चार दोनशेला घेतले, एकवीसशे रुपये काम पिलू पडले. आला माल चांगला बघा.
काय तर दर काय देस मी
पाचशे रुपये दिले आणि
मग काय आठशे.
नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाच बोकडांचा सौदा झालेला आहे. माल बघा, माल चांगला आहे. एक दोन महिन्याचा आसपासचा माल आहे, दोन ते तीन महिन्याच्या आसपासचा माल आहे. पाच पिल्ले आहेत मित्रांनो, पिल्ले छान आहेत. दादांचा माल आहे, नेहमी sakri मार्केटला असतात. सांगायची किंमत का होती यांची?
पंचवीसशे सांगायचे, दोन प्रमाणे दिले,
देऊन टाकले. तर मित्रांनो, पंचवीसशे सांगायची किंमत होती, दोन प्रमाणे पाच बची देऊन टाकले दहा हजारला त्यांनी. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे. आणि तिकडचा जो मोठा माल आहे तो काय कानाने दिलेला आहे?
चार हजार.
चार हजार रुपये कानाने. तर मित्रांनो, हा जो माल आहे हा बघा, हे आजी घेऊन चाललेले आहेत. हा माल चार हजार रुपये कानाने दिलेला आहे त्यांनी. पिलू छान आहेत, माल बघा मित्रांनो, पाच महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो. पाठा आहेत, माल बघा, माल खूप छान आहे. गावरान जातीमध्ये पिलं आहेत, त्यांचा शोधा चालू आहे या ठिकाणी. खूप छान पिलं आहेत. कितीला मागितले?
साडेचारले.
काय म्हणतायत ते?
सहा हजार सांगितलं हा.
जोडीचे. तर मित्रांनो, साडेचार ला मागितले, सहा हजार सांगायची किंमत आहे. पिलू चांगले आहेत बघा. शोधा झाला तर शंभर टक्के आपण शोधा दाखवू. माल चांगला आहे या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad आहेत मित्रांनो. पिलं बघा, पिलं छान आहे, माल खूप चांगला आहे. एक नंबर माल आहे मित्रांनो, पाण्याला एक माल आहे. काय भाव सांगितले यांचे जोडीचे?
जोडीच सोळा हजार.
आणि तो कितीला मागत होता?
ते दहा हजाराला.
काय अपेक्षा तुम्हाला शेवट?
हा,
काय अपेक्षा शेवट किती सोडायचे?
ते पंधरा पाच
पंधरा पर्यंत जाईल पाहिजे. तर मित्रांनो, सोळा हजार जोडीची सांगायची किंमत होती, दहा मागणी झालेली आहे. दादांना पंधरा हजाराची अपेक्षा आहे. बघा, पिलू छान आहे ते सुद्धा. गावरान जातीमध्ये लहान मोठा माल आलेला आहे. पिलू बघा, पिलू छान आहेत. हे आता नवीन व्यालेलं पिलू आहे मित्रांनो. आणि हा जो आहे तर महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलू खूप छान आहेत. हे जे लहान पिलू आहे, लहान पिलाची काय किंमत सांगितली या?
या तीन तीन हजार.
आता हे जे दाखवतो मी या छोट्या पिलाची, हा तीन हजार सांगितले का?
तीन हजार.
आणि मागणी काय झालेली आहे?
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये झालेली आहे. म्हणजे तीन तीन हजार रुपये लॉटची किंमत सांगताय तुम्ही. तर मित्रांनो, लहान मोठे नग हे तीन हजार रुपये लॉटची किंमत सांगतायत, बावीसशे पर्यंत मागणी झालेली आहे. दहा अडीच ते तीन हजारच्या अपेक्षा. पिलो बघा, पिलो छान आहे त्या ठिकाणी.
तर मित्रांनो या ठिकाणी एक महिन्याच्या आसपासचं पिलू मित्रांनो तीन हजार रुपये सांगायची किंमत आहे. किती मागितले?
ये सोळाशे.
सोळाशे. काय देशात शेवट?
मी सत्तावीसशे सांगली ना.
नाही पण देशात का सांगा ना, ते बुवा तर
पंचवीसशे द्या ना, पंचवीसशे द्या ना.
नीट नीट सांगा हो.
मित्रांनो अडीच हजार रुपये सांगतायत. हो आपण काय काय किंमतने शोधावतो या ठिकाणी. माल चांगला आहे बघा.
तुम्हाला नको म्हणा नको, एकोणावीसशे रुपये घ्या आणि बत्ता सोड द्या.
बरं चोवीसशे देस का?
नाही हो, चोवीसशे एकोणावीसशे बरोबर बोललो तुमले.
मग काय देस? तेवीसशे देस का?
इथला आणि एकोणावीसशे एकदम टेपावर.
तेवीसशे सांग.
तर बाबा ते विषय सांगतायत एकोणीसशे ने शोधा लागून गेलेला आहे. माल चांगला आहे बघा, काय अडचण नाही.
बोल काय देस?
बाबा दोन हजार ले दे शेवट.
हा कार भाऊ देतो चॅनलला सांगणार मी.
दोन हजार ले.
काय करत म्हणे उचलस बर चला या शब्द.
चॅनलला सांगणार. चल लय
दोन हजार ला पिलू सोडून दिलं मित्रांनो, चांगलं आहे कारण की शंभर रुपयाचा मान ठेवून घेतात कोणी पण. पिलू छान आहे. द्या दोरी सोडी, काय टेन्शन नाही बाबा, दे द्या दोरी त्याले.
काही दोरी नाही घ्यायची.
कितीला घेतला दादा आता हे?
दोन हजार रुपयाला.
दोन हजार ला घेतला. तर मित्रांनो पिलू बघा, पिलू छान आहे. दोन हजार ला खरेदी केले दादाने. माल चांगला आहे. कुठून येता तुम्ही?
नामपूर.
नामपूरचे आहेत.
नामपूर.
नामपूरचा आता सोमवारचा बाजार राहतो ना, मग हे काय स्वस्त मार्केट वाटलं का नामपूरपेक्षा?
हो राहतो ना. काही नाही हो, सारखंच आहे, सारखंच आहे.
सारखंच आहे बुवा. तर मित्रांनो बघा दोन हजार ला सोडलंय बाबांनी. माल चांगला आहे. नामपूरच्या दांते आहेत, माल घ्यायला आलेत. पिलू छान आहेत बघा.
जरा बाबा
पंचवीसशे रुपये कानाने, तीन हजार सांगायचे, पंचवीसशे कानाने म्हणतायत.
एक तीन हजार सांगली.
पण मित्रांनो चांगलं पिलू सोडलेलं ते सुद्धा सोडून देईल ते कमी जास्त होऊन जातील. माल चांगला आहे बघा या ठिकाणी, पिलू छान आहे. या ठिकाणी दादानी मेंढरा आणलेले साडेसहा सहा हजार रुपये सांगायचे. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही. पाहण्याला एक माल आहे मित्रांनो. साडेसहा सहा सांगायचे, पण जर लॉट खरेदी केला तर या ठिकाणी किंमत मध्ये फरक पडणार आहे बघा. पिलू छान आहे. sakri मार्केटला माल आलाय टोटल छान पिलं त्या ठिकाणी. जर मित्रांनो या ठिकाणी कळवणचे दादा आलेत बघा, माल चांगला. आपण बऱ्याच वेळा कळवणचा बाजार दाखवला आपल्या चॅनलवर. तर कळवण बाजारपेक्षा sakri बाजार खूप मोठा आहे मित्रांनो. पिलू बघा, शिरोई पॅच मध्ये माल घेतलेला आहे. थोडीशी सर्दी आहे, त्याला काय हरकत नाही, कोरून जाईल. माल चांगला आहे, एक नंबर. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने याची?
हे पाच हजार रुपये.
आणि तुम्ही कितीला घेतलेले?
पाचलाच घेतले.
पाचलाच घेतलेले. तर मित्रांनो पाच सांगायची किंमत होती, पाचला खरेदी केलंय. शिरोईमध्ये बोकड आहे, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे या ठिकाणी, काय हरकत नाही. तर दादाने नेहमीप्रमाणे शिरोईचा माल आणलेला आहे आणि काही गावरांचे बोकड आणलेत मित्रांनो. आपल्याला टाइम गेला, माल विकला गेलाय त्यांचा सगळा माल. काय कानाने दिला माल?
ये का
साडेचार हजार रुपये कानाने दिला. सांगायची काय किंमत होती?
सांगायचे तो सहा हजार पाच हजार.
बरोबर. तर मित्रांनो सहा हजार सांगायची किंमत होती, साडेचार प्रमाणे ह्या पॅच मध्ये माल सोडून दिला दादांनी बघा. पेलू छान आहेत ते. चोंडी आपले जळगाव जळगावचे दादा ते आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
पवन ज्ञानेश्वर चौधरी, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस सोळा अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी.
तर मित्रांनो पवन दादा ते नेहमी sakri मार्केटला आता तीन भाऊ आहेत मित्रांनो. ते शिरोईमध्ये माल आणतात. काही माल बघा, माल खूप छान आहे, पेलू छान आहेत. वीस पिलं विकले गेलेत, आता फक्त चार पाच पिलं राहिलेत मित्रांनो. क्वालिटी छान आहे पिलांची.
तर मित्रांनो, दादांनी sakri मार्केटला सहा नग आणलेले आहेत. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत, कोकर आहेत मित्रांनो सगळे. या ठिकाणी शोधा चालू होता माल चांगला होता. त्यांना काय किंमत सांगितली होती तुम्ही?
ते सहा हजार.
आणि ते काय कानाने मागतायत?
ते चार हजार.
शेवट काय अपेक्षा आहे तुम्हाला?
म्हणे ते आहे पाच बारा माणूस.
पाच प्रमाणे जाईल पाहिजे. तर मित्रांनो, काय हरकत नाही, जवळ शोधा होता बघा. चार हजारला दगड टाकून गेले दादा, आणि ते पण पिलं नाहीत मित्रांनो. पाच साडेपाच हजार रुपये आले तर पिलं सोडून जाणार या ठिकाणी. पिलू चांगले आहेत, माल चांगला आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये मेंढ्या आणलेत मित्रांनो, मोठा माल आहे, पिलू छान आहेत बघा. कटिंग साठी खूप चांगला माल आहे मित्रांनो. आणि हे जे पिलं तिकडचे पाळण्यासाठी चांगले आहेत बघा. हा मोठा माल पाळायला शकतो, जीवर येतो लोकांना एवढा मोठा माल पोसायला, पण लहान पिलं लवकर वाढून जातात. जे लहान पिलं त्यांची काय किंमत सांगितली तुम्ही?
नाही, एक सरकी.
एक लाख सांगितला सगळा, लहान मोठा सगळा.
हा,
काय कानाने सांगितलेले आहेत आणि त्यांनी काय कानाने मागितले होते?
आठ आठ हजार. त्यांनी साडेसात.
काय अपेक्षा आहे शेवट तुम्हाला? आठची अपेक्षा आहे.
हा.
तर मित्रांनो, आठ हजार सांगायची किंमत आहे, साडेसात मागणी झालेली आहे, पण दहा आठची अपेक्षा आहे. लहान मोठा माल मित्रांनो, काय हरकत नाही, एक लॉट देऊन टाकायचा आहे बघा. पिलू छान आहे त्या ठिकाणी, माल चांगला आहे. या ठिकाणी जोडी मित्रांनो, माल चांगला आहे बघा. बारा हजार रुपये सांगायची किंमत आहे, सात हजारला मागणी झालेली आहे. पाहू आपण कुठेपर्यंत शोधवतो या ठिकाणी. माल खूप छान आहे.
ती सांगा बारा हजार आहे, त्यातले शेवट दिसू साडे अकरा माग.
साडे अकरा. सात हजार रुपये दोन्हीचे. सव्वा सात, साडेसात हजार रुपये.
तिथे जागा होती ती तुम्हाला तिथला माल जागा व्यापारी येतात आपला निजामपूर तिथला निजाम.
शेवट काय अपेक्षा आहे तुमची?
आपले आठच्या आतच.
किती सोडणार शेवट तुम्ही?
मी तरी बी अकरा हजार.
अकरा हजार. मित्रांनो, आठ हजार मागणी झालेली, अकरा हजार पर्यंत अपेक्षा आहे. पाहू आपण शोधा कुठेपर्यंत लागतो या ठिकाणी. माल चांगला आहे बघा. तर साडेसात प्रमाणे मागून घेतले दादांनी. दादांना अकरा हजारची अपेक्षा आहे. पिलू छान या ठिकाणी, काय हरकत नाही, माल चांगला आहे बघा मित्रांनो. आठ दाताला माल आहे मित्रांनो या ठिकाणी. माल बघा, माल चांगला आहे. मेंढी आहे. काय किंमत सांगायची तुमची?
आठ हजार सर.
तुम्ही कितीला मागितली?
मागितलं नाही अजून.
मागितली नाही अजून. तर मित्रांनो, आठ हजार सांगायची किंमत आहे. मेंढी चांगली, काय अडचण नाही. पोह्याचा जर शोधा लागला तर या ठिकाणी शंभर टक्के आपण शोधा दाखवू. कटिंग साठी सोळा लागला, तीन हजारला मागितले, धान्य दिलेली नाही. माल बघा, माल चांगला. शेवट किती सोडणार आहे तुम्ही?
सोडून आलं सात साडेसात.
सात साडेसात पर्यंत यायला पाहिजे. तर मित्रांनो, सात हजार पर्यंत अपेक्षा आहे. काय अडचण नाही, कटिंग साठी माल आहे मित्रांनो. छान मेंढी बघा. बाबांनी या ठिकाणी घेते आणलेत मित्रांनो. साडेसहा हजार रुपये कानाची सांगायची किंमत आहे. किलो चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. चार हजारने शोधा लागलाय. शेवट किती लावणार मग?
शेवट शेवट सहा हजार दोनशे लाईन.
सहा हजार दोनशे. तुम्ही कितीपर्यंत घेऊ शकता?
आपली किंमत झाली चार हजार.
चार हजार. तर मित्रांनो, चार हजार लावून दिले आणि पाव आपण सहा दोनशेची अपेक्षा आहे. कितीपर्यंत माल सुटतो पाव आपण या ठिकाणी.
सहा हजार रुपये सांगतायत बाबांच्या शेवट मित्रांनो.
सव्वा चार लावायचे का? साडेआठ हजार.
सव्वा चारने मागून घेतलेले आहेत. सहा हजारच्या अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही. माल चांगला आहे या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ आणलेला आहे. माल बघा, माल खूप चांगला आहे आणि मोठा माल आहे मित्रांनो. हात पिलू छान आहे या ठिकाणी. क्वालिटी वन माल आहे. किती दाताला माल आहे? किती दाताला आहे माल?
आ दोन तासाचे.
किती दात आहे? दोन दाताला आहे. काय किंमत सांगायची?
सव्वीस.
सव्वीस हजार रुपये. मागणी झाली का काही?
मागणे सतराने.
काय अपेक्षा आहे शेवट?
शेवटले चोवीस पंचवीस.
चोवीस पर्यंत जायला पाहिजे होता मित्रांनो. सव्वीस हजार सांगायची, सतराला मागणी झाली आहे. दाना चोवीस हजाराची अपेक्षा आहे. दोन दाताला मेंढा आहे. माल बघा, माल चांगला, काय अडचण नाही. तर दादांनी या ठिकाणी कोकरू आणलेला आहे बघा. माल चांगला आहे मित्रांनो, पाळण्याला एक माल आहे. लहान पिलं. काय किंमत सांगायची आज?
दोन हजार.
मागणी झाली काही? किती झालेली आहे?
हो झाले ना, बाराशे तेराशे पंधराशे सोळाशे.
काय अपेक्षा आहे तुला शेवट? पंधराशे सोळाशे पर्यंत द्यायला पाहिजे मित्रांनो. दोन सांगायची किंमत आहे, बाराशे मागणी झाली आहे. दादांना पंधराशेची अपेक्षा आहे. कायम येतात बघा sakri मार्केटला. या ठिकाणी होऊन जाईल मित्रांनो, जर शोधा लागायला लागला तर कमी जास्त होऊन जाईल. माल चांगला आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी या मेंढीचा शोधा चालू आहे मित्रांनो. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती याची? या मेंढीची काय किंमत सांगितली तुम्ही सुरुवातीला?
साडेपाच.
साडेपाच हजार रुपये. तर मित्रांनो साडेपाच हजार रुपये सांगायचे. दादांनी शोधा लावलाय. किती मागितले काका तुम्ही?
साडेसत्तीसशेला पक्क आहे, पक्क आहे.
छत्तीसशे ला. तर मित्रांनो तीन हजार सहाशे ला मागणी झालेली आहे, शोधा झालेला आहे. काय अडचण नाही, काय अडचण नाही मित्रांनो. छत्तीसशे मध्ये माल चांगला आहे बघा. या ठिकाणी मेंढीचा शोधा चालू आहे मित्रांनो, माल बघा. पिलू छान आहे. दादांनी शोधा लावला. किती मागितले दादा तुम्ही? कितीपर्यंत मागितले ती?
साडे तेरा.
काय म्हणतात तुम्ही शेवट?
आम्ही चौदा हजार मध्ये.
हजारावरून तुमचा विषय, तुम्ही कितीला घेऊ शकता शेवट?
हा हजार.
बस साडे तेरा.
तर मित्रांनो काय अडचणी साडे तेरा सांगून दिले आहेत, पैसे द्यायला तयार होते. चौदाच्या आडी आहे. आपण व्यवहार पास करण्याचा प्रयत्न करून माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी शोधा झालेला आहे बघा, काय अडचण नाही. माल चांगला आहे, पिलू छान आहे या ठिकाणी. पाचशे साठी शोध अडकलेला होता या ठिकाणी बघा. माल चांगला आहे. कितीला घेतली तुम्ही जोडी?
साडे तेरा.
साडे तेरा. साडे तेरा हजार.
साडे साडेतेरा.
त्यांना समजावू तुम्ही आता. तर मित्रांनो साडे तेराला शोधा डन झालाय. चौदाची आडी होती. काय अडचण नाही. पाचशे साठी मित्रांनो पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणले. दरवेळेस sakri मार्केटला येतात. माल चांगला आहे मित्रांनो, पाण्याला एक माल आहे, काय अडचण नाही. पिलू बघा तुम्ही, छान आहे. क्वालिटी वन माल आहे. काय कानाने किंमत सांगितली यांची?
हे साडेपाच ने बघताय, सात ने सांगितले आम्ही ना.
साडेपाच प्रमाणे सांगितले, सात ने सांगितले, साडेपाच मागणी झालेली. तर मित्रांनो सात सांगायची किंमत आहे, साडेपाच ने मागितले गेले. काय अपेक्षा तुम्हाला शेवट?
आमच्या अपेक्षा आहे सहा पर्यंत शेवट.
सहा हजार पर्यंत जायला पाहिजे. कुठून तुम्ही विजापूरचेच आहेत.
विजापूरचेच.
कायम sakri मार्केट येतात.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, बटू मारू गोयकर आणि शहाऐंशी झिरो पाच पासष्ट बेचाळीस सत्तेचाळीस.
मेंढी पालक.
मेंढी पालक.
तुमच्याकडे किती माल राहतो घरी?
आमच्याकडं काय शे दोनशे दोनशे पर्यंत.
कुणाला माल लागला आणि त्यांनी फोन केला तर माल भेटून जाईल तुमच्याकडे.
हा, भेटून जाईल, भेटून.
तर मित्रांनो शंभर टक्के कॉल करा. विजापूरचे दांते आहेत, sakri जवळच आहे विजापूर. काय अडचण नाही मित्रांनो, क्वालिटी पण माल आणलाय बघा. पिलू छान आहे, पाळण्यालायक माल आणला तुम्ही sakri मार्केटला. चांगले पिलं त्या ठिकाणी. तर दादा sakri मार्केटला पाळण्यालायक माल आणलाय बघा. एक सहा सात ना घेत पिलू छान आहे मित्रांनो. माल खूप सुंदर आहे. काय किंमत सांगायची? काय किंमत सांगितली दादा आज?
काय साडेपाच सांगितले, मागणी झाली ना साडेचार पावणे पाच, पाचच्या पुढं.
मागणी झाली काही? किती झालेली? काय अपेक्षा आहे तुम्हाला? एक पाच पर्यंत जायला पाहिजे बुवा.
हा,
पाचच्या पुढे जायला पाहिजे. कुठं तुम्ही? विजापूरचे आहे.
विजापूरचं बाबू दुडको.
नाव काय तुमचं? घरी किती माल आहे?
घरी काही नाही, आता शेवटला आहे.
शेवटचा माल आहे. तर मित्रांनो विजापूरचे दांत आहेत, माल चांगला आणलाय बघा या ठिकाणी. काय अडचण नाही, पिलू छान आहे, सुंदर माल आहे. तर या ठिकाणी या कोकराचा व्यवहार झालेला आहे.
नाही रे काका, चौदा शब्दाला टिंगायची.
पिलू छान आहे बघा. काय किंमत सांगितली होता तुम्ही?
हा, हे दोन हजाराचं आहे भाऊ.
काय किंमत सांगितली सुरुवातीला? दोन हजार दिलं का? आणि सांगायचे का होते?
सांगायचं साडेतीन होतं.
साडेतीन सांगायचे होते मित्रांनो. दोन हजारला दिलेले आहे. माल चांगला आहे बघा. तुम्ही कुठून येता तुम्ही?
ब्राह्मणगाव, सटाणा तालुका.
का आज किती माल खरेदी करायचा तुम्हाला टोटल?
आज तीस बकरे खरेदी करायची.
तीस बकरी खरेदी करायचं तुमचा शोध आहे. तर मित्रांनो बामणगावच्या दांत आहेत बघा. माल चांगला घेतलाय आणि काय अडचणी पाळायला माल चाललाय मित्रांनो टोटल. आणि या ठिकाणी त्याच दादांनी मोठा माल आणलाय पूर्ण. पिलू बघा, पिलू छान आहे,
नाही रे काका, चुकून नाही चाटायचं, व्यवहार टिकायचं.
माल खूप सुंदर आहे.
मग तुम्ही हा म्हणलो, तुम्ही अडीचशे
अडीचशेचा वरून शोधा अडकलाय. पिलू छान आहे त्या ठिकाणी. याचा शोधा चालू आहे मित्रांनो.
त्याच्यावर काय नाही आता विचार. तुम्ही ऐकलं तुमच्या सामने काय बोललो होतो? हा, त्यांना साडेआठ सांगलं होतं.
ते सांगेल, जाऊ दे.
साडेआठ हजार सांगायची किंमत आहे. पाहू आपण शोधा कुठं लागतोय.
तू सांग ना, मी मागितले होते.
कसे काय मागले, कसे मागले ते भाव नाही लिहित.
नाही का? पावणे सहाने मागितले.
पावणे सहा मागितले तर आठ हजार सांगायची किंमत आहे. पाहू आपण शोधा कुठं होतोय. सात नऊशेने सांगितले होते मित्रांनो, सहा हजारने मागितले होते. आणि शेवट काय अपेक्षा तुला? शेवट कितीपर्यंत सुटत?
शेवट माझ्या अपेक्षा काय सांगलं तुम्हाला एकोणऐंशी.
आपण एक मत थोडंफार मागितलं
हा, ह्याच्यात पाच पन्नासचा फरक पडेल फक्त.
मित्रांनो. एकोणीसशे सांगायचे आहेत, कमी जास्त करून घेतील आणि ते पिलू छान आहे, काय अडचण नाही बघा. तर या ठिकाणी मेंढ्याचा सुद्धा चालू आहे मित्रांनो. माल चांगला आहे, अडचण नाही. काय किंमत सांगायची?
सहा हजार सांगलं.
सहा हजार सांगायची. किती मागितला तुम्ही?
साडेपाच.
तर मित्रांनो सहा सांगायची किंमत आहे, साडेपाच मागितले, चांगले मागितले, काय अडचण नाही. शेवट किती सोडणार तुम्ही?
सहा हजार.
सहा हजारची गाडी आहे. तर मित्रांनो साडेपाच मागे झाले, सहा हजारची गाडी आहे दहाची. माल चांगला आहे बघा. मित्रांनो या ठिकाणी सहा झालेलं नाही. पिलू छान आहे. शेवट काय अपेक्षा तुम्हाला?
सांगा ना मी.
सहा हजारची. मित्रांनो सहा हजारची गाडी आहे दहांना. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही. तर मित्रांनो हे धावंत शोधा चालू आहे.
हा घे.
माल चांगला बघा या ठिकाणी, कटिंगला माल आहे सगळा आणि कटिंगसाठीच मागितला दहाने.
नहीं ना, एक एक ही बात बोलू तुमको, एक काउंट तो दिले मला काय दिले ना
मित्रांनो, काय अडचण नाही. अडतीसशे मागितलं दादाने. पिलू छान आहे बघा.
एक ही बात. ए बेटा, पंचानवे के डालने चाले नहीं.
अडतीसशे मागितले, एकोणचाळीसशे सांगायची किंमत आहे. पिलू छान आहे, मालाला काय अडचण नाही, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये मेंढ्या आणल्यात मित्रांनो. माल चांगला बघा, पिलू छान आहे. आणि या ठिकाणी तीन बोकड आहेत, तीन बोकडांचा शोधा चालू आहे तीन बोकडांचा.
ये दोन दोन्हीच काय तिन्ही घेऊन घे ना मग संघ. हा? मग जे सहा साडे लाव.
सहा सहा हजार रुपये सांगतायत जोडीचे, काय अडचण नाही. बारा हजार रुपये जोडीचे सांगतायत, सहा हजार रुपये कानाची किंमत. माल चांगला आहे, काय अडचण नाही. पोहा पण कुठंपर्यंत शोधा लागतो या ठिकाणी. पिलांचा बघा, पिलू बघा.
हा? साडेआठ हजार नाही सांग रे बिका.
खेळ तुला किती चांगलं?
दोन्हीच सहा हजार सांगेल एकाच.
तू किती चांगलं?
तेरा हजार त्यांनी सांगितले, त्यांनी साडेआठला मागितले. चौळा पुढे. हा.
धंदा काय कराय करतो नाही सांगता येणार.
हा? चल अकरा हजार रुपये जोडी लावून घे अकरा.
अकरा हजार रुपये जोडी सांगितले दहाने, साडेआठ मागणी झालेली, पावणे नऊ हजारला दिली आहे.
हे बघ, तू घे आगर नको घेऊ. मग किती दहा हजाराची जोडी घेऊन आला का? दहा हजार.
पावणे नऊने मागणी झाली, दहा हजार सांगायची किंमत आहे. आता नऊ हजार करून दिले दहाने. दहा सांगायची किंमत आहे, नऊ हजार करून दिले जोडीचे. पिलू छान आहे बघा. नऊ हजारला मागितले दहाने, माल सोडले नाही. शेवट किती सोडायची जोडी? दहा हजाराला.
हम्म.
दहा हजार अपेक्षा शेवट. पिलू छान आहे, काय अडचण नाही बघा, माल चांगला आहे. मित्रांनो, चार बोकडांचा सौदा चालू आहे बघा.
काय इथलं लांब चांगलं नाही.
अठ्ठावन्नशे मागितले, सहा हजार सांगायची किंमत आहे. पोहा पण सुद्धा कुठे होतोय. माल चांगला आहे, अडचण नाही.
कसं बोललो? हा, बोलो ना. देणे का बोलो ना.
दोनच मिनिटं दादा, दोनच मिनिटं म्हटलं.
तो भाडा आहे चार.
बरं, आम्हाला बी आहे बर का, रातपाट करायला ते आम्हाला बी काही सहाशे रुपयाचा तोटा आहे मला. मागेल तर मागेल मध्ये मी तर कमी कराल. बोलून घे, बोलून घे भाऊ.
तुझं अठ्ठावन्न खोट, तुझी सहा खोट.
हा हा कसं नाही रे.
सोडा, शंभर कमी सांग. सोडा,
हो जय हो, फक्त सागी ना.
शंभर कमी ना, शंभर कमी ना.
नाही रे.
पाच नऊशे ने सौदा झाला या ठिकाणी. अठ्ठावन्नशे मागितले होते तुम्ही, तुमचे सहा हजारची अडी होती.
हा, अठ्ठावीसशे मागितले.
दादाने समझोता केला किती? पाच नऊशे ना दादा?
हा.
पाच नऊशे ने समझोता केला आहे. काय अडचण नाही मित्रांनो. पिलू छान आहेत, किंमत चांगली लावली बघा. माल चांगला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी जोडीचा सौदा झाला आहे, माल चांगला आहे बघा. कितीला घेतली जोडी
एकवीस ला.
आणि काय किंमत सांगायची त्यांची?
त्यांचे अठ्ठावीस हजार होते.
अठ्ठावीस. मित्रांनो अठ्ठावीस सांगायचे होते, दादांनी एकवीसला खरेदी केली. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही. व्हिडिओ तर मित्रांनो गाभण शेळ्या आहेत या ठिकाणी, दोन गाभण दिसत आहेत, एकाच नाही सांगतायत मला बघा. हे डोळ्याला गाभण दिसत आहेत, काय अडचण नाही मित्रांनो. जवळजवळ अडीच तीन महिन्याच्या आसपासच्या दोघं शेळ्या गाभण आहे. तिघांची काय किंमत सांगितली तुम्ही?
हम्म?
तिघांचं काय सांगितलं?
मी सांगितले होते
काय कानाने सांगितले? जाऊ दे,
पंधरा हजार रुपये काढणार.
पंधरा हजार रुपये कानाने सांगितले. तुम्ही काय कानाने मागितले दादा?
आपण आठ मागितले, साडे साडेसात मागितले, साडेसात.
आठ हजार कानाने मागितले. साडेसात. काय अपेक्षा तुम्हाला शेवट?
शेवट अपेक्षा दहा पर्यंत.
दहा हजार पर्यंत जाईल बाबा. मित्रांनो साडेसात हजार कानाने मागितले, दहा हजार अपेक्षा आहे. काय अडचण नाही मित्रांनो. जन्याच्या तोलवर आहे दोन शेळ्या, पिलू छान आहेत बघा. शेवट कितीपर्यंत घेऊ शकता तुम्ही?
शेवट तेच आहे, शेवट आपलं साडेसात.
किती? साडेसात. मित्रांनो साडेसातची आडी आहे. पिलू छान आहे त्या ठिकाणी. माल बघा, माल सुंदर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी एक bokad आणि चार पाटा असा लॉट आणला आणि पिलू बघा, पिलू छान आहेत, माल चांगला, काय अडचण नाही. काय कानाची किंमत सांगता तुम्ही?
हा, चार हजार रुपये.
काय कानाची किंमत सांगता? मागणी झाली काही?
नाही नाही, पस्तीसशे रुपये मागणी झालेली.
काय अपेक्षा आहे मग शेवट?
आता आता सदोतीसशे रुपये.
मित्रांनो चार हजार कानाची सांगायची किंमत आहे, साडेतीन मागणी झाली. अण्णा तीन सातशेची अपेक्षा आहे. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे या ठिकाणी. तर दादाने या ठिकाणी बोकडे आणलेला आहे बघा, दोन हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा. तो आपण स्वतः कुठंपर्यंत लागतोय. तोंडाने दोन हजार सांगितलेले.
बोल किती?
मागा
सांगितले ना पंधराशे पंधराशे
अठराशे रुपये. शेवटी काय?
साडे पंधराशे घे.
सतराशे रुपये देशील दादा शेवटी?
सोळाशे दे.
चालले घेऊन जा.
सोळाशेला सोड, काय अडचण नाही. तर मित्रांनो सोळाशेला देऊन टाकला आणि काय अडचण नाही. पिलू दोन हजार सांगितलेले होते ना, सोळाशे व्यवहार झाला, दोन हजार सांगायची किंमत होती.
हा, दोन हजार सांग.
काय अडचण नाही, पिलू चांगला आहे मित्रांनो.
इकडे घेऊन घे ते बस.
कितीला घेतला आता तुम्ही आता?
सोळाशे.
पिलू दाखवा हातामध्ये वरती. तर मित्रांनो सांगायची किंमत होती दोन हजार, सोळाशेला खरेदी झाली. मित्रांनो दोन सांगायची किंमत होती आणि सोळाशेला घेतला पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलं खरेदी केले. bokad दोघा माल चांगला बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती जोडीची?
हा,
व्यापाऱ्याने जोडीचे काय सांगितलेले होते तुम्हाला?
सहा हजार.
आणि तुम्ही किती पाच ला घेतलेले? मित्रांनो सहा सांगायची किंमत होती आणि पाच हजारला जोडी खरेदी केले. अडीच हजार रुपये कांदा ना पिलू पल्ले माल चांगला आहे बघा.
काय दि राहिलो दर
हजार रुपये जोडीचे सांगितले आणि पाचशे रुपये
काय तर दर काय देस मी
पाचशे रुपये दिले आणि उरची किती तो आपण शंभर दिलेले आहेत मित्रांनो वरती.
शेम मग काय आठशे चौने गोष्टी ठेव
मित्रांनो सातशे रुपये दिले आणि काय अडचण छान आहे बघा.
उठो.
तर कितीला घेतली जोडी?
हे घेतली आठशे रुपयाला.
और स्वीकारा ते.
किती द्या?
बठ्ठल द्या.
चलो चलो चलो.
उठो उठो ना.
आठशेला जोडी घेतलेली काय अडचण. तर दादांनी या ठिकाणी पिलं खरेदी केले. माल चांगला बघा, काय अडचण नाही. काय कानाने माल घेतलेला आहे? काय कानाने माल घेतलेला आहे?
हा? केवढं हे पाच हजार दोनशे प्रमाणे.
व्यापाऱ्याने काय सांगितलेले होते?
व्यापारीने काय सांगितलेलं होतं? सहा हजार सांगितलं.
तर मित्रांनो सहा हजार सांगायचे होते, पाच दोनशे ने खरेदी झालेले. पिलू बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे. तर gavran जातीमध्ये माल खरेदी केला आहे. व्यापाऱ्याने काय सांगितलं जोडीचे तुम्हाला?
पाच हजार.
आणि तुम्ही किती? चार दोनशेला. तर मित्रांनो चार दोनशेला घेतले, एकवीसशे रुपये कान पिलू पडले झाला, माल चांगला आहे बघा. तर दाने sakri मार्केटमधून जोडी खरेदी केली पिलू छान आहे. व्यापाऱ्याची काय सांगायची किंमत होती
याचे पंचवीसशे रुपये जोडी,
जोडीचे? आणि तुम्ही कितीला घेतलेले?
बावीसशे रुपये.
बावीसशे. मित्रांनो अडीच हजार सांगायची किंमत होती आणि बावीसशेला खरेदी केली पिलू छान आहे बघा. तर दाने sakri मार्केटमधून पिलू खरेदी केले. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला याची?
बावीसशे.
आणि तुम्ही कितीला घेतले? पंधराशेला. तर मित्रांनो पंधराशेला खरेदी केले पिलू छान आहे. याची मेंढ्याची काय सांगितलेली होती?
अडीच.
आणि कितीला घेतलेले तुम्ही?
सतराशे.
हा सतराशेला मेंढा खरेदी केलाय.
सतराशे.
पिलू छान आहे, काय अडचण नाही. तर आणि sakri मार्केटमधून जोडी खरेदी केली पिलू छान आहे. व्यापाऱ्याने जोडीचे काय सांगितलेले होते सुरुवातीला?
आठ साडे नऊ.
साडे नऊ हजार. आणि तुम्ही किती गेले? साडेसहाला. तेहतीसशे रुपये कान. तर मित्रांनो साडेसहा सांगायची किंमत आहे, तेहतीसशे रुपये कांदा ना माल पडलाय, माल चांगला आहे बघा पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून मेंढा खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही. सांगितली काय किंमत सांगितली होती त्यांनी?
त्यांनी ह्याचे का पाच हजार,
आणि तुम्ही कितीला घेतलं? तीनशेला.
तीन हजार.
तीन हजारला. पाच हजार सांगायचे होते का?
हा.
मित्रांनो पाच सांगायची किंमत होती आणि तीन हजारला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा. आणि sakri मार्केटमधून माल घेतलेला आहे. पंधराशेला पिलू का जोडी?
नाही, अलग अलग घेतलं, एक एक घेतलंय.
बरे काय काम घेतलेलं आहे?
ते एक पंधराशेला, एक असं आठशे सातशे.
हे सातशे आणि
ये ये बी सातशे साडेसातशे.
तर मित्रांनो, सात चौदाशेला दोन आणि एक पंधराशे आणि एक आठशे असा माल खरेदी केला. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही. तर दादांनी या ठिकाणी जोडी घेतलेली आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापाऱ्याने आम्हाला दहा हजार रुपये सांगले होते.
दहा हजार रुपये कानाचे आणि अठरा हजारला जोडी घेतलेली आहे.
हा.
तर मित्रांनो, वीस हजार रुपये सांगायचे होते, अठराला जोडी घेतली. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही. तर दादांनी काय किंमत सांगायची होती जोडीची?
आपण चॅनल बनवला ना मागे.
आपण काय किंमत सांगायची का होती जोडीची? पंधराला जोडी घेतली. जोडी पंधराला जोडी घेतली. मित्रांनो, चांगला माल घेतलाय, काय अडचण नाही. तर दादांनी या ठिकाणी माल घेतला. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला? व्यापाऱ्यांनी काय किंमत?
व्यापाऱ्याने पाळणार आपणच गेले हो, पाळणार आपणच गेले.
हा, पंधरा हजाराला अठरा हजार सांगायचे होते, पंधराला घेतली बघा, काय अडचण नाही.
अठरा हजार सांगत.
तर दादांनी फुल माल घेतलेला आहे, काय अडचण नाही. काय कानाची किंमत सांगायची होती?
यायचे का?
हा,
ही पाच हजार शंभर ना.
पाच हजार शंभर नाही घेतलेले, पाच हजार एकावन्नशे नाही कानाने घेतले, काय अडचण नाही. पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून माल घेतलाय, पिलू छान आहेत बघा, काय अडचण नाही. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली जोडीची?
व्यापारी बाईने घेता हो.
काय किंमत सांगितली होती जोडीची?
सात हजार.
आणि पाच ला घेतली ना?
हो.
सात सांगायची किंमत होती, पाच ला खरेदी केली. पिलू छान आहे बघा. दादांनी sakri मार्केटमधून मेंढा घेतलेला. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
सात हजार.
आणि तुम्ही पाच ला घेतलेला आहे.
हा.
सात सांगायची किंमत होती, पाच ला खरेदी केला. पिलू छान आहे. या ठिकाणी माल घेतलाय. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची?
हा?
काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला गण पाच हजार.
पाच हजार सांगायची किंमत होती, पंचवीसशे ला घेतलाय. माल चांगला आहे बघा, काय अडचण नाही. दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
पाच.
आणि तुम्ही चारला घेतला. चारला. तर पाच सांगायची किंमत होती, चारला खरेदी केलाय बघा, पिलू छान. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
चोवीसशे रुपये सांगलं होतं.
चोवीसशे सांगायची होती, एकवीसशे ला खरेदी केले. पिलू छान आहे बघा. माल घेतलेला आहे, माल चांगला आहे. काय कानाने घेतले हो? काय कानाने घेतले?
हे
हा,
चारशे चारशे चार हजार.
चार हजार. चार हजार कानाने माल घेतलेला आहे. पिलू चांगले आहेत बघा, काय अडचण नाही. दादांनी या ठिकाणी पिलू खरेदी केलाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
हा
व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती? दहा हजार सांगितली होती, पाचला घेतलाय.
हा.
दहा हजार सांगायची किंमत होती, पाचला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, sakri मार्केटमधून नुकतंच बनलेलं पिलू घेतलेले. या पिलाची काय किंमत सांगितली त्यांनी?
हजार.
आणि तुम्ही हजारलाच घेतलं का?
हा, नाही, त्यांनी दोन हजार ना सांगलो.
आणि दोन हजार सांगितलेले होते. आणि या लहान पिलाची काय किंमत सांगायची होती?
तीन हजार.
ते कितीला घेतलेले? चोवीसशेला. आणि या मोठ्या बोकडाची काय किंमत सांगायची होती? ते कितीला घेतलंय?
साडेचार हजार रुपये. तीन हजारला.
तीन हजार. तर मित्रांनो बघा, याप्रमाणे माल घेतलाय, माल चांगला आहे, अडचण नाही. किलो छान आहे बघा. मार्केटमधून आणि माल खरेदी केला. व्यापाऱ्यांनी जोडीची काय सांगितली होती?
जोडीचे सहा हजार.
आणि चार हजार घेतलेले, साडेचार हजार.
साडेचार हजार.
सहा हजार सांगायची होती, चार सहाशेला खरेदी केलं. किलो छान आहे बघा. तर आणि sakri मार्केटमधून बोकड मेंढा खरेदी केला. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची? नऊ हजार. नऊ हजार आणि साडेसातला घेतले. साडेसात. नऊ सांगायची किंमत होती, साडेसातला खरेदी केले. पिलू छान आहे बघा. sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलं. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती? व्यापाऱ्यांनी काय सांगितलं होतं तुला?
व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी काय चार हजार.
हा, चार हजार. चार हजार सांगायची किंमत होती, तीन लाख खरेदी केले आणि माल चांगला आहे बघा.
तर दादांनी sakri मार्केटमधून जोडी खरेदी केली, माल चांगला बघा. याची काय किंमत सांगितली तुम्हाला?
साडेआठ हजार रुपये.
आणि तुम्ही कितीला घेतलेले?
सात हजार चारशे.
तर साडेआठ हजार सांगायचे, सात चारशेला खरेदी केले. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. अशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.